पण माझ्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे दोन ठिकाणी. मी मूर्ती म्हणतो, पुतळे म्हणत नाही. आणि मी त्यांना नेहमी नमस्कार करतो, दररोज नमस्कार करतो, कारण त्यांना जर नमस्कार केला नाही तर इतर मूर्त्यांना आपण करू शकलो नसतो.
युवकांनी कोणाचा आदर्श ठेवावा, छत्रपतींपासून कोणती प्रेरणा घ्यावी, आपले आचरण विचार कसे असावेत, याबद्दल एक एका कार्यक्रमात एअर मार्शल भूषण गोखले यांनी मार्गदर्शन केले.
माननीय पुष्कर सिंग पेशवे, इतिहासकार मोहनराव शेटे, सरपोतदार कुटुंबीय आणि समोर बसलेले सर्व, मी नावं घेत नाही कारण बराच वेळ झालेला आहे, पण माधुरीताई आपण खूप चांगल्या रीतीने निवेदन केलं त्याबद्दल सुद्धा मनात आभार. अठ्ठावीस फेब्रुवारीला मगाशी सांगण्यात आलं, शेटे सरांनी आपल्याला पालखेडच्या लढाईबद्दल सांगितलं. ह्या वर्ष लीप इयर आहे, एक वर्ष आनंद, एक ह्या वर्षामध्ये एक दिवस अजून आपल्याला मिळतो आनंदासाठी. पण त्या एकोणतीस फेब्रुवारीला शेटे सर रिटायर झाले आणि मला कमीत कमी दोन का तीन विद्यार्थ्यांनी फोन केले की त्यांचं आम्ही फेअरवेल करतो, विद्यार्थ्यांकडनं त्यांचं फेअरवेल, आणि तुम्ही प्लीज या. एखादे विद्यार्थी असं शिक्षकाचं करतात असं मला वाटतं क्वचित असतं, कारण शेटे सरांच्याबद्दल मी अर्थात खूपच ऐकलेले. त्यांचा एक विद्यार्थी स्वतःची युनिव्हर्सिटी आहे सातारा रोडला, आणि तो म्हटला की आम्ही वर्गामध्ये कधी नोट्स काढल्याच नाहीत, पुस्तकं वाचलीच नाही, जे जे काय ऐकलं ते लिहिलं आणि नक्कीच पास झालो. अशा तऱ्हेचे मोहनराव आताच एक खूप सुंदर विषय, आणि आपल्याला माहिती आहे की इथे कुंदन कुमार साठे पण आहेत. आम्ही तीव्रतेने वाट बघतोय, कारण स्वतः गृहमंत्री म्हणले की मी एन डी एमध्ये जो बाजीराव पेशव्यांचा पुतळा आहे त्याचं अनावरण करणार आहे, पण त्यांना कसा वेळ मिळेल त्याप्रमाणे बघू. पण खूप छान असा पुतळा तिथे आलेला आहे. आणि त्याचं कारण हेच होतं की मी जेव्हा एन डी एमध्ये होतो त्यावेळेला आम्हाला मराठा इतिहास माहितीच नव्हता. छत्रपती शिवाजी महाराज माहिती होते, म्हणजे मी जर मराठी नसतो तर ते सुद्धा कळत नसते माहिती, कारण जे काय झालं ते झालं. जर शिवाजी महाराज नसते तर आपली काय नावं असती मला कल्पना नाही करवत आहे, आणि त्यामुळे त्यांना मी नमन करतो. संभाजी महाराजांचा जो सॅक्रिफाईस त्यांना नमन करतो, आणि अर्थातच ज्यांनी साम्राज्य केलं असे बाजीराव पेशवे त्यांना नमन करतो.
मी नेहमी म्हणत असतो फ्रॉन्टियर्स आणि बॉर्डर्स, सीमा आणि परिसीमा. सीमा म्हणजे नकाशामध्ये जे आपल्याला दिसतात भारताच्या सीमा असतात, पण त्याच्या पलीकडे जे जातं त्याला परिसीमा किंवा फ्रॉन्टियर्स म्हणतात. आणि त्याचा अर्थ असाच असतो की बॉर्डर्स त्याच्यामध्ये दुसरं कोणी येऊ शकत नाही, आलं तर आपण त्याला नॅचरली त्याच्यावरती हल्ला करतो, परतून पा करतो. पण परिसीमा जिथे असतात फ्रॉन्टियर्समध्ये आपण इन्फ्लुएन्स निर्माण करतो. आणि आजकाल मी जसं मगाशी मोहनरावनी सांगितलं की आपण अफगाणिस्तानमध्ये गेलो होतो पेशव्यांच्या काळामध्ये, त्यामुळे ती एक फ्रॉन्टियर होती. कारण खरं पाहिलं तर मी एक म्हणे चूक झाली, त्यांनी पण सांगितलं की आपण दिल्लीमध्ये जाऊन राहिलो नाही. मराठे कधी दिल्लीत राहिले नाही. दिल्ली दरवाजा आहे मा शनिवार पेठ शनिवारवाड्याला, पण दिल्लीत राहिलो नाही. त्यामुळे जर तुम्ही इतिहास बघितलात तर जेव्हा गुगलमधला किंवा विकिपीडियामधला इतिहास बघितला तर ब्रिटिश म्हणतात की आम्ही मुघलांकडनं इंडिया घेतलं, मराठ्यांच्याकडनं म्हणत नाही. दीडशे वर्ष आपला मराठा इतिहास, पण त्याच्याबद्दल दखल दिली जात नाही. पण आता आपण ह्याबद्दल बोलतो आहोत, याबद्दल जे रामराज्य शिवराज्य त्याच्याबद्दल आपण बोलतो आहोत. इतकी दूरदृष्टी असणारे छत्रपती शिवाजी महाराज, मगाशी त्यांनी कान्होजी आंग्रेंबद्दल बोलले, चिमाजी चिमाजी अप्पांच्याबद्दल बोलले, पोर्तुगीजांच्याबद्दल. आज भारताला साडेसात हजार किलोमीटर एवढी समुद्राची सीमा आहे आणि थ्री मिलियन स्क्वेअर किलोमीटर इतका ई झेड त्याला म्हणतात, एक exclusive economic zone, fishing, deep oil, you know so many thing, minerals. आजकाल आपण मिनरल्सच्या बद्दल वाचतोय, ज्या ज्या निरनिराळ्या म्हणजे त्यांना स्पेशल जे असे मिनरल्स असतात ज्याच्यामुळे आजकाल इलेक्ट्रिक व्हेकल्स होत आहेत, ती अशा गोष्टी तिथे आहेत. पण त्याच्यावरती आपण इतके दिवस लक्ष दिलं नाही. आणि खरं पाहिलं तर आपल्यावरती राज्य केलेले सगळेजण त्या छोट्याशा बेटातनं आले, इंग्लंडमधनं, पोर्चुगलमधनं, फ्रान्समधनं. पण आपण त्या छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर, म्हणून तुम्ही जर नेव्हल हेडक्वार्टरला गेलात दिल्लीमध्ये तर तिथे बाहेर कान्होजी आंग्रे त्यांचा पुतळा आहे. आपण त्यांना विसरलो आहे. पण आता परत सुरुवात झाली आहे. माननीय पंतप्रधानांनी सागर म्हणून एक योजना जी केलेली आपण ऐकलं असेल, आणि आत्ताच झालेल्या मालदीवच्या याच्यानंतर आपण बघतोय की आपण आता कावर काराबाटी तिथे आपण एक अगाती म्हणून जी एअरस्ट्रीप आहे ती वाढवतोय, नेव्हल बेस होतोय. आपल्या दोन अनसिंकेबल अशा एअरक्राफ्ट कॅरियर्स आहेत, एक ईस्टला अंदमान निकोबार आणि एक वेस्टला, जिथे आज आपण पुन्हा एकदा तिथे जातो आहोत, लक्षद्वीप. आणि अर्थातच आपल्याला हे कळून चुकलं की सागराचं महत्त्व किती आहे, म्हणून आपण आता ओमानमध्ये बेस आहे, आपला मॉरिशसमध्ये बेस आहे, आणि आपण अशा तऱ्हेने जे पर्ल ऑफ स्ट्रिंग म्हणून आपण ऐकत होतो सारखं चायनाच्या बद्दल, आपण त्याच्यावरती पण मात द्यायला तयार आहोत. आणि ह्याचं कारण हेच की आपली फ्रॉन्टियर कशी वाढवायची, इन्फ्लुएन्स कसा वाढवायचा. आणि आज ज्या दोन महत्त्वाच्या फ्रॉन्टियर्स आहेत त्या म्हणजे space and deep under water. म्हणून अंटार्क्टिकापर्यंत आपण जातो आणि स्पेसमध्ये आपण दोन्ही शक्ती दाखवलेल्या आहेत. आपण ऑफेन्सिव्ह पण दाखवलेली आहे आणि अर्थातच डिफेन्सिव्ह पण दाखवलेली आहे. ऑफेन्सिव्हमध्ये तुम्हाला मिशन शक्ती माहिती असेल, आपण आपला जो सॅटेलाइट उडवला तुम्ही त्याची फिल्म बघा, त्याच्याबद्दलचे डिटेल्स बघा. फक्त पाच सेकंदाची फक्त विंडो होती, कारण जेव्हा तो सॅटेलाइट जो लोअर एल लिओ म्हणतात, लोअर अर्थ ऑर्बिटमधला जो होता, तो जेव्हा आपण तो पाडला त्यावेळेला ते जे त्याचे जे सगळे डेब्रीज असतात, त्याचे सगळे तुकडे होतात, ते बरोबर त्या बंगालच्या उपसागराचा जो असा पुढचा भाग आहे जिथे बांगलादेश आणि ते सगळं मिळतं, बरोबर तिथे खाली पडला, कुठे इकडे तिकडे पडला नाही. कित्येक आपण बघतोय बा-, बाकीचे देश त्यांचे जेव्हा सॅटेलाइट असे पडतात, चायनाचे पडलेले आपण बघितलेले आहेत, त्यांचे तुकडे ऑस्ट्रेलियात सापडलेले आहेत, अनेक ठिकाणी सापडलेले आहेत. इतकं ॲक्युरेट आणि इतकं सगळं गुप्त. अजून एक शक्ती म्हणजे नाईन्टी एटमध्ये पोखरणमध्ये झालेली शक्ती, त्याच्यावर पिक्चर पण काढलेला आहे, सी I एला सुद्धा कळलं नाही. अशा तऱ्हेची आपल्यात केपेबिलिटी आहे, पण आपण आपले शत्रू आहोत. आपल्याकडे तीन शाप आहेत, भ्रष्टाचार, आणि त्यामुळे आपण विकत जातो, विकले जातो. आणि त्यामुळे जेव्हा पार्लमेंटवर अटॅक करण्यासाठी कोणाला जर एम पीचा पास पाहिजे असला तो सुद्धा तुम्हाला विकत मिळतो. जेव्हा तुम्हाला कसाबसारखं येऊन ता-, ताजमध्ये जायचं असलं तर तुम्हाला या या म्हणायला तुम्हाला सगळे मॅप्स मिळतात. ही जी एक आपल्याकडे जी एक शॉप आहे त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. आणि अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपासून बाजीराव पेशव्यांपर्यंत आता जसं आपल्याला सांगितलं, सर्वात मुख्य म्हणजे गुप्तहेर. त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी आज खूप आलेली आहे. म्हणजे साधं म्हणजे मी आणि माझी बायको अलेक्साला काही विचारलं की अरे बाबा ते तिकडचं ते तिकडे राहतात वगैरे, तर दुसऱ्या दिवशी आम्हाला ईमेलवरती यायला लागतं की टू बेडरूम अपार्टमेंट इतक्याला आहे, तीन बेडरूम अपार्टमेंट इतक्याला आहे. असं ए आयचं आजकाल हे झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा मात करून तिसरी जी फ्रॉन्टियर आहे ती म्हणजे सायबर सिक्युरिटी. आणि ह्या सगळ्याचा विचार करून मला वाटतं आपला देश पुढे जातो आहे. मी एक ऑप्टिमिस्ट म्हणतात ज्याला, एक सकारात्मक असा माझा नेहमी विचार असतो. माझी खात्री आहे की आपले जे सगळे भारतीय आहेत ते या दोन्ही छत्रपती शिवाजी महाराजांकडनं, बाजीराव पेशव्यांकडनं आणि सगळे बाकीचे सर्व मान्यवर जे आहेत त्यांच्याकडनं प्रेरणा घेतील आणि आपला भारत देश नक्कीच विश्वगुरु फाईव्ह ट्रिलियन. मी तर आज अन्नामलाई जे तामिळनाडूमधले त्यांचं ऐक वाचत, तुम्हाला माहिती आहे, ते I I T चेन्नईचे आहेत, नंतर I P एसमध्ये होते आणि आता अर्थातच राजकारणात आहेत. ते म्हणत होते की we need to continue growth of thirteen point five and it is possible. He calculated how. He was speaking at I I T Chennai only. अशी तऱ्हेची नुसती स्वप्न नाही, आपण करू शकतो. आणि तसं जर आपण केलं तर माझी खात्री आहे की भारत देश कुठल्या कुठे जाईल आणि आपण सगळेजण ते स्वप्न नक्कीच बघूयात. आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
आपण आता जसं मोहन शेट्टींनी किंवा जो काही इतिहास आपण बघितला आणि पराक्रम बाजीराव पेशवे आणि याचा आपण कुठेतरी काहीतरी करायचा प्रयत्न आपापल्या परीने प्रयत्न करणार आहोत. वेगवेगळ्या आपण ज्या क्षेत्रात काम करू शकतो त्या क्षेत्रामध्ये आपण असं काहीतरी देशासाठी नक्कीच करायचा प्रयत्न करूयात. एवढे मोठे म्हणजे त्यांना आपण म्हणजे तुमच्या देखत आम्ही कबूल करतो किंवा करून दाखवतो असं म्हणून. आणि ही पालख्यांची लढाईचं जे काही औचित्य आपण सगळ्या समितीने म्हणून गोरे साहेब किंवा लटकर साहेब किंवा साठे साहेब असतील, मंत्री साहेब असतील, खरोखर तुमची तळमळ दिसून आली की इतक्या पद्धतीने तुम्ही ते लोकांपर्यंत जावं आणि त्यातून लोकांनी प्रेरणा घ्यावी हा जो प्रयत्न चालवलेला आहे, तर त्याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूयात की जास्तीत जास्त लोकांपर्यंत अशा काही गोष्टी पोहोचल्या पाहिजेत, याच्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूयात. आणि प्रशांतजी तुम्ही बोलायला हरकत नाही. त्याच्या आधी मी एक अभिमानाने कौतुक करतो की वेगळ्या क्षेत्रात वेगळे जण विक्रम करत असतात. आमचे विक्रमवीर आमच्या क्षेत्रातले खाद्य क्षेत्रातले विष्णूजी यांनी भारताबाहेर त्यांच्या शाखा काढलेल्या आहेत. म्हणजे भारतीय जेवणाचा प्रसार किंवा खाद्य संस्कृतीचा आपण त्यांच्याविषयी ऐकतो की खूप विक्रम करतात, पाच हजार किलो, सात हजार किलो, दहा हजार किलो, दरवेळी नवीन आकडे आता काही वाटत नाही. विशेष काय त्याचं की हे सगळं जे आपण करता ते तळागाळातल्या लोकांपर्यंत वाटतं, आपण समाजापर्यंत देता, हे सगळ्यात फार महत्वाचा विष्णू जे आपला आहे, नावातच विष्णू आहे. तर आम्ही लवकर सोडणार नाही तुम्हाला, खूप बिझी असता माहिती आहे सर. आपला वेळ आम्ही आणि अशी लोक आहेत. आणि सर खरंच तुमच्यासारख्यामुळे तुम्ही जो वेळ काढून अजून सुद्धा कुठेही बोलत तर कधीही कुठलेही आपण असं आडेवेडे घेतलेले जाणवत नाही आम्हाला. संयोजक म्हणून आम्ही जेव्हा जेव्हा सरांना बोलवतो स्व खर्चाने कुठलाही अट न घालता ते येतात. आणि म्हणजे आपल्यासारखे लोक आहेत. बाबासाहेब पुरंदरेंची मला खूप आठवण येत होती, इथे खूप वेळा त्यांचं येणं झालेलं आहे किंवा प्रेम होतं या वास्तूवर. आपल्यासारखे वक्ते हे खरंच हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत. आणि त्यामुळे तुम्ही विद्यार्थ्यांना तर आतापर्यंत तयार केलं, पण जे विद्यार्थी नाहीत तेही तुमच्या अशा सगळ्या संभाषणाने तयार होणार आहेत याच्या पुढे. आणि असं देव तुम्हाला अजून उदंड आयुष्य मिळो असं मी विनंती करतो. प्रशांतजी, तुम्ही लडकत साहेब, मला माहिती आहे की प्रत्येकाला तुम्हाला खूप म्हणजे एकेकाचं लेक्चर होणार आहे ते इथं.
धन्यवाद. शब्दांनी वर्णन करता येणार नाही अशा एका भाषणाचा अनुभव आपण सर्वांनी घेतला आहे. मी फारसा वेळ घेऊ शक घेऊ इच्छित नाही आपला. फक्त मी सांगू इच्छितो की पालखेड युद्ध स्मारक समितीच्या वतीने मी आपणा सर्वांना येत्या सहा महिन्यातलं आमंत्रण आजच देऊन ठेवतो की आमच्या परवानग्यांचा विषय पूर्ण झालेला आहे आणि आम्ही ॲक्च्युली कामाला सुरू करणार आहोत. आणि येत्या सहा महिन्यात पालखेड येथे शनिवारवाड्यासमोर जो बाजीरावांचा पुतळा आहे त्या पुतळ्याची प्रतिकृती, हे पहिलं पाऊल आहे आमचं, ती आम्ही उभारणार आहोत. तर त्याच्या उद्घाटनाला इथे उपस्थित असलेल्या सर्वांनी यावं अशी मी इच्छा व्यक्त करतो, आम तुम्हाला आमंत्रण देतो. आणि आत्ता जो गोखले सरांनी विषय सांगितला की हे सगळं घराघरात किंवा मनामनात गेलं पाहिजे, तर आम्ही लडकत साहेब, शेटे सर एक एक उपक्रम चालू केला आहे, त्याची माहिती तुम्हाला देतो की आम्ही सारसबागेच्या गणपतीसमोर देवदेवेश्वर संस्थांच्या असा संकल्प केला आहे की पालखेडची लढाई किमान एक लाख विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोचवणार आहोत. आत्तापर्यंत सेहेचाळीस शाळा आमच्या झालेल्या आहेत आणि आम्ही शेटे सरांनी सांगितलं की आपला एक वीक पॉईंट आहे की आपण नोंदी नीट ठेवत नाही इतिहासातल्या, तर आम्ही आप आमच्यापासूनच सुरुवात केली. आम्ही प्रत्येक म्हणजे आत्तासुद्धा इथे किती उपस्थिती आहे याची नोंद माझ्याकडे आलेली आहे, तर आम्ही नोंदी ठेवतो आणि तेरा हजार एकशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांपर्यंत हा विषय आम्ही ऑलरेडी पोचवला आहे. आपल्या माहितीतल्या कुठल्याही संस्था असतील, शाळा असतील तर आम्हाला जरूर सांगा. हे सर्व इतिहासकार मोबदल्याची अपेक्षा न ठेवता केवळ हे एक आपलं राष्ट्रकार्य आहे असं समजून करतात.
आणि दुसरी, आता विष्णूजी इथे आहेत तर एक आठवण सांगण्याचा मोह मला आवरत नाही, तेवढी सांगून मी थांबतो की पालखेडच्या सरपंचांना आम्ही समजून सांगत होतो की पालखेडचं स्मारक झाल्यावर तुमच्या गावाचा काय फायदा होतो. त्यांचा अप्रोच असा होता की ठीक आहे, बाजीराव होते, मोठी लढाई झाली, आमचं काय? अतिशय छोटं गाव आहे, ज्याला आपण पंधरा हजार उंबरा म्हणतो, असा उंबऱ्याचं गाव आहे. तर त्या सरपंचाला मी सांगितलं की एका बाजूला शिर्डी आहे आणि एका बाजूला संभाजीनगर आहे, त्याच्यामध्ये पालखेड आहे. आता समृद्धी महामार्गावरनं सात किलोमीटर अंतरावरती पालखेड आहे. तर त्याला मी असं सांगत होतो की या दोन्हीकडचे दहा टक्के पर्यटक जरी पालखेडमध्ये आले तरी तुमच्या गावातली हॉटेल इंडस्ट्री, आणि मी त्यांना त्याला बोलता बोलता सहज सुचवलं, तर हे विष्णूजी खास तुमच्यासाठी, की इथल्या एखाद्या हॉटेलमध्ये बाजीराव थाळी तयार करा. कारण आपण बाजीरावचं ऐकलं की तो एक भाकरी आणि खरडा, आणि मी त्याला एवढंही म्हणलं की आम्हाला पुणेकरांना खरडा काही झेपणार नाही तुमचा, पण तूप आणि गूळ. तर आम्हाला तुम्ही विष्णूजी नक्की या आणि आम्हाला त्या बाजीराव थाळीसाठी मार्गदर्शन करा त्या लोकांना, म्हणजे अजून त्यांच्या गावाच्या परिस्थितीत बदल पडेल. एवढंच बोलतो आणि धन्यवाद.
एक एक आठवण सांगतो, एक आठवण एक आठवण सांगतो की माझ्या आजोबांनी नानासाहेब सरपोतदार यांनी इथल्या उपहारगृहामध्ये बाजीराव चिवडा आणि मस्तानी मिसळ खूप जास्त केलं. आणि त्यामुळे लोक जेव्हा विचारतात की तुमच्या वैशिष्ट्य काय महाराष्ट्रीयन जेवणाचं, तर आम्ही नेहमी म्हणतो की पेशवाईचा इम्पॅक्ट असलेला असा आमचं जेवण आहे, पुण्यात मिळणारं जेवण. तेव्हा तो अभिमान पेशवे साहेब नक्कीच आहे आम्हाला.